नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक ajit shingarputle आपल्या मराठीच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आज शेवटचं लेक्चर आहे. तर वृत्तलेख, बातमी लेखन आणि इंग्रजीमध्ये काय म्हणतात फीचर रायटिंग म्हणजे काय ते समजून घेणार आहोत. प्रस्तावना करत असताना आपण उद्याच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत बारावीची प्रश्नपत्रिका नेमकी कशी असते आणि पेपर सोडत असताना पेपर कसा लिहायचा असतो तो आपण उद्याच्या लेक्चरमध्ये समजून घेणार आहोत. तर प्रस्ताविक करत असताना आपले जीवन कशाने व्यापलेले आहे? या बातम्याने व्यापलेले आहे. आपण आकाशवाणीवरून बातम्या ऐकतो, दूरचित्रवाणीवरून बातम्या आपण पाहतो किंवा ऐकतो, दृकश्राव्य माध्यमातून आपण बातमी पाहतो आणि ऐकतो. वर्तमानपत्रातील बातम्या वाचतो. बातमी वाचली तरी वाचकाच्या मनातील जिज्ञासा संपत नाही. म्हणजे काय? उत्कंठा व आश्चर्य संपत का संपत नाही. बातमीमध्ये नवीन नवीन घटनांचा समावेश असतो. तर बातमीत वस्तुनिष्ठ माहिती असते. बातमी ज्या प्रसंगावर आधारित आहे त्या पलीकडे वाचकाची जिज्ञासी जिज्ञासा शमवण्याची प्रयत्न वर्तमानपत्रात करावा लागतो. वर्तमानपत्राचा उद्देश माहिती घेणे, लोकजागृती करणे, प्रबोधन करणे, लोकशिक्षण करणे, मनोरंजन करणे. बातमी जे घडले तसे जसे जसे आहे तसे द्यावे लागते, दाखवावे लागते. बातमीत मी असत नाही तर घडलेली घटना जशी आहे तशी देणे म्हणजे बातमीची गरज असते. परंतु बातमीत न आलेले रंजक नाविन्यपूर्ण माहिती व तिथे सूक्ष्म धागेदोरे, वेगवेगळे तपशील हे वाचकांना वृत्तलेखात पाहावयाला वाचायला मिळतात. तर अर्थ आणि स्वरूप, वृत्तलेखाचे स्वरूप, अर्थ आणि स्वरूप याच्यावर बघा हमखास प्रश्न मागच्या परीक्षेला आलेले आहेत. पंधरा वर्षाचा जर सिलेबस बघितला त्याच्यामध्ये उपयोजित मराठी म्हणजे प्रत्येक घटक आहे, पुन्हा पुन्हा त्याच त्याच बाबी त्याच्यामध्ये विचारलेल्या आहेत. पाठ्यपुस्तकाच्या बाहेरच्या एक पण विचारलेलं नाही. अनेकदा बातमी पलीकडे असलेला तपशील वाचकांना देणे गरजेचे असते, मात्र बातमी ते देता येत नाही. त्यासाठी वृत्तलेखाचा अवलंब केला जातो. त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? फीचर असे म्हणतात. तर ऑक्सफर्डच्या शब्दकोशात त्याचा अर्थ आहे it is a non news article in is newspaper असा देण्यात आला आहे. त्याचा भावार्थ म्हणजे बातमी पलीकडचे खास असे काही नाही, आकर्षक असे काही नाही असा होतो. तर वृत्तपत्राचा जन्म पाश्चात्य देशात झाला असल्याने तेथील काही संकल्पना भारतीय वृत्तपत्रामध्ये रुजलेल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे फीचर. फीचर म्हणजे काय? वृत्तलेख.
वृत्तलेख ही वर्तमानपत्राची आणि वाचकाची काय बनलेली आहे? गरज बनलेली आहे. बातमी ज्या घटनेविषयी माहिती आहे त्या संबंधीचा अहवाल गोष्टी वाचकापर्यंत पोहोचवण्याची गरज कशामध्ये असते? बातमी लेखनामध्ये असते, वृत्तलेखामध्ये असते. ती गरज पूर्ण करण्यासाठी वृत्तलेख लिहिला जातो. फीचर म्हणजे काय? नॉन न्यूज असे म्हटले जाते. वृत्तलेखाचा संबंध हा घडलेला घडू पाहणाऱ्या घटनेशी काय असते? संबंधित असते. तर अर्थ आणि स्वरूप आपण आपलं झालेलं आहे. वृत्तलेखाचे प्रकार. तर पहिला आहे बातमीवर आधारित वृत्तलेख. दुसरा आहे व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख. वृत्तलेख. तिसरा आहे मुलाखतीवर आधारित वृत्तलेख. चौथा आहे ऐतिहासिक स्थळाविषयी वृत्तलेख. वृत्तलेख. पाचवा आहे नवल, गूढ, विस्मय इत्यादीवर आधारित वृत्तलेख. नवल, गूढ, विस्मय विस्मय इत्यादीवर आधारित वृत्तलेख. त्यानंतरचा पॉइंट आहे तर एकूण किती आहेत? पाच प्रकार आहेत. त्याच्यामधला बातमीवर आधारित प्रकार म्हणजे काय ते आता समजून घेणार आहोत. तर एखाद्या घटनेच्या बातमी संदर्भाने हा लेख लिहिला जातो. ज्या घटनेवर लेख लिहायचा आहे त्या घटनेच्या विस्ताराने संक्षिप्तपणे विचार करावा लागतो, माहिती घ्यावी लागते. मात्र जी वर्तमानपत्रात छापून आलेली असते तिच्यातील सर्व माहिती वृत्त लेखात नसते. त्या संदर्भामध्ये बातमीतील महत्त्वाच्या मुद्द्यावर अशा वृत्तलेखात प्रकाश टाकला जातो. ते काय आहे? बातमीवर आधारित वृत्तलेख आहे. उदाहरणामध्ये सांगायचं असल्यास पर्यावरण, दिल्लीतील वाढते प्रदूषण, कारणे आणि मानवी आरोग्यावर होणारा त्याचा परिणाम हे आहे. तर तुम्हाला प्रॅक्टिकलला पर्यावरण हा विषय असतो. पर्या पर्यावरणावर विविध विषय असतात. हवा प्रदूषण व मानवी आरोग्याची कारणे त्याच्याविषयी तुम्हाला सर प्रॅक्टिकल देत असतात, देतीलच, याची मी शंभर टक्के गॅरंटी देतो. त्यानंतर आहे व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख. तर याच्यामध्ये आहे अशा प्रकारच्या लेखात असामान्य कर्तृत्व असलेल्या व्यक्तीवर लिहिले जाते. तसेच एखाद्या वैशिष्ट्यपूर्ण कार्य असलेल्या सामान्य माणसाबद्दल लिहिले जाते. एखाद्या क्षेत्रात मिळालेले दैदिप्यमान म्हणजे काय, नेत्रदीपक यश, केलेला संघर्ष, प्रयत्नाची पराकाष्ठा इत्यादीवर कशाचा समावेश होतो? व्यक्तिचित्रणात्मक व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेखामध्ये त्याचा समावेश होतो. तर विद्यार्थ्यांना जसे पुस्तकामध्ये आहे, तुम्ही काही मनाच्या आणि काही पुस्तकाचे जर टाकला तुम्हाला पैकीच्या पैकी मराठीमध्ये मार्क मिळवून देण्याची मी शंभर टक्के गॅरंटी देतो. त्यानंतर आहे मुलाखतीवर आधारित वृत्तलेख. तर आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेलंच आहे, पुन्हा सांगायची गरज नाही. त्यानंतर आहे ऐतिहासिक स्थळाविषयी वृत्तलेख. तर बघा तुम्ही काय करायचं, मुलाखत जे टॉपिक तुम्हाला समजले नसेल तर जे कोणी नवीन असतील चॅनल सबस्क्राईब करायचं आणि बारावीचे विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं, तुमचा जे पहिला टॉपिक आहे उपयोजित मराठीपासून ते अहवाल वृत्तलेखापर्यंत संपूर्ण टॉपिक बघून घ्यायचे आहे. मुलाखत तुमचं झालेलं आहे कालच्या लेक्चरला. तर ऐतिहासिक स्थळाविषयी वृत्तलेख, तर त्याच्यामध्ये कशाचा समावेश होतो? गावे, स्थळे, वास्तू यांना ऐतिहासिक संदर्भ काही ठिकाणी संशोधन करताना उत्खनन होत असते. इतिहास संदर्भामध्ये माहिती आहे. संशोधनाच्या माध्यमातून, कशाच्या माध्यमातून? संशोधनाच्या माध्यमातून जुने कागदपत्रे, शिलालेख, ताम्रपट अशा अभ्यासातून एखाद्या वास्तू किंवा स्थळावर प्रकाश झोत टाकत असतात. त्या नव्या माहितीच्या संदर्भात प्राचीन माहितीचा उपयोग करून लेख लिहिता येतो. उदाहरणामध्ये बघा, हडप्पा संस्कृती, वैदिक संस्कृती, त्यानंतर इत्यादी प्राचीन आणि मध्ययुगीन संस्कृती आपल्याला सांगता येते. त्याच्यानंतर आहे नवल, गूढ, विस्मय इत्यादीवर आधारित वृत्तलेख. तर एखाद्या विस्मयात्मक घटना, आश्चर्यकारक घटना, निसर्गातील नवलाई या संबंधी अनुभवावर आधारित आलेख असतो. एखाद्या परिसरातील निसर्गाचे दृश्य हा जसा वृत्तलेखाचा विषय ठरतो, त्याप्रमाणे एखादी गूढ, निसर्गातील एखादा चमत्कार हा देखील वृत्तलेखाचा विषय ठरतो. मात्र पारखून घेणे, चिकित्सा करणे आवश्यक ठरते. यामधील माहितीची विश्वासार्हता, विश्वसनीयता ही काय महत्वाची असते. त्यानंतर आहे वृत्तलेखासाठी विषय कसे सुचतात ते आपण स्पष्टीकरणाद्वारे समजून घेणार आहोत. वृत्तलेखासाठी तुम्ही गेल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना माहित आहे, उपयोजित मराठीचा संक्षिप्तपणे माहिती आपण घेतलेली आहे. जुने आणि नवीन विद्यार्थ्यांनी पहिल्यापासून दोन हजार पंचवीस पासून उपयोजित मराठीचा भाग बघायचा आहे. तर वृत्तलेखासाठी विषय कसे सुचतात? पहिला आहे बातमी, त्याच्यामध्ये तेच तेच भाग आहे. त्यानंतर आहे व्यक्तिगत अनुभव, मुलाखतीचा भाग आहे. त्यानंतरचा भाग आहे भेटीगाठी, संभाषण, संभाषण, संवाद. त्यानंतरचा भाग आहे निरीक्षण. त्यानंतर वृत्तलेख लिहिताना विचारात घ्यावयाच्या बाबी. वृत्तलेख लिहिताना विचारात घ्यावयाच्या बाबी. पहिला आहे वाचकाची अभिरुची, ते तेच मुद्दे आहेत, बाकी सांगायची गरज नाही. त्यानंतर आहे तात्कालिकता, वेळेचे नियोजन, तात्कालिकता, त्यानंतरचा भाग आहे वेगळेपण, विविधता. त्यानंतरचा भाग आहे वाचकाचे लक्ष वेधणे. आणि त्यानंतर शेवटचा भाग आहे वृत्तलेखाची शैली. तर वृत्तलेखाची शैली कशी असते याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर वृत्तलेखाचा प्रारंभीचा भाग कसा असतो? बातमीसारखा असतो. वृत्तलेखाच्या पहिल्या भागात बातमीचा का असतो उलगडा झाला पाहिजे, कशावरती आणि का या संदर्भातील वाचकाच्या जिज्ञासूपूर्ती प्रारंभीच्या भागात व्हावी लागते. त्यानंतरच्या मधल्या भागात विवेचनाला संधी असते. अखेरच्या भागात समारोप करताना वृत्तलेखातून काय अपेक्षित आहे, काय बदल हवा असे वाटते याचा विचार करावा लागतो. हे काय वृत्तलेखाची शैली, का, कसे, केव्हा, कुठे घडले याच्याविषयी माहिती वृत्तलेखाच्या शैलीमध्ये पाहायला मिळते. त्यानंतर आहे समारोप. तर समारोपामध्ये आपण पाहिलं प्रस्तावना म्हणजे काय, त्यानंतर वृत्तलेखाचे अर्थ आणि स्वरूप, वृत्तलेखाचे प्रकार, त्याच्यामध्ये बघा बातमीवर आधारित वृत्तलेख, त्यानंतर व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेख, मुलाखतीवर आधारित वृत्तलेख, ऐतिहासिक स्थळाविषयी वृत्तलेख, त्यानंतर नवल गूढ विस्मय इत्यादीवर आधारित वृत्तलेख, त्यानंतर वृत्तलेखनासाठी विषय कसे सुचतात, त्याच्यानंतर बघा बातमी, व्यक्तिगत अनुभव, भेटीगाठी, संभाषण, संवाद, त्यानंतर निरीक्षण, वृत्तलेख लिहिताना घ्यावयाच्या बाबी, वाचकाची अभिरुची, तात्कालिकता, वेगळेपण, वाचकाचे लक्ष वेधणे, वृत्तलेखाची शैली. तर अशा प्रकारे इयत्ता बारावीचा सिलेबस तुमचा संपलेला आहे, अभ्यासक्रम संपलेला आहे. तर उद्याच्या तासामध्ये आपण पाहणार आहोत प्रश्नपत्रिका कशी लिहायची आणि उत्तरपत्रिका कशी लिहायची याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.